नमस्कार मित्रांनो, Arya Academy YouTube चॅनलवर सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आज व्हिडिओमध्ये आपण महिला बालविकास भरती 2024, पद आहे मित्रांनो अंगणवाडी मुख्यसेविका. आणि आजचा जो विषय मित्रांनो, चालू घडामोडी, डिसेंबरमध्ये जे काही चालू घडामोडी झाले आहे या व्हिडिओमध्ये आपण कव्हर केले आहेत, जे की तुम्हाला पुढील परीक्षेसाठी अत्यंत महत्त्वाचे प्रश्न ठरणार आहेत. तुम्ही जर चॅनल नवीन असाल तर चॅनल आणि सबस्क्राईब करायचं आहे. चला तर मग व्हिडिओला स्टार्ट करूया. प्रश्न पहिला असा आहे, महाराष्ट्र विधान परिषद सभापतीपदी कोणाची निवड झालेली आहे? महाराष्ट्र विधान परिषद सभापतीपदी कोणाची निवड झालेली आहे? ऑप्शन क्रमांक 1 म्हणजे राम शिंदे यांची महाराष्ट्र विधान परिषद सभापतीपदी निवड झालेली आहे. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक दुसरा मित्रांनो, महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यातील करीना थापा हिला राष्ट्रीय बाल पुरस्कार हा जाहीर झालेला आहे? महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यातील करीना थापा हिला राष्ट्रीय बाल पुरस्कार हा जाहीर झालेला आहे? ऑप्शन क्रमांक 3 म्हणजे अमरावती जिल्ह्याची आहे मित्रांनो. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक तिसरा मित्रांनो, महाराष्ट्र राज्याच्या कृषी मंत्रीपदी कोणाची निवड झालेली आहे? महाराष्ट्र राज्याच्या कृषी मंत्रीपदी कोणाची निवड झालेली आहे? ऑप्शन क्रमांक 1 म्हणजे माणिकराव कोकाटे यांची महाराष्ट्र राज्याच्या कृषी मंत्रीपदी निवड झालेली आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक चौथा मित्रांनो, चंद्रशेखर बावनकुळे यांची कोणत्या खात्याचे मंत्री म्हणून निवड झालेली आहे? चंद्रशेखर बावनकुळे यांची कोणत्या खात्याचे मंत्री म्हणून निवड झालेली आहे? हा पण प्रश्न खूप इम्पॉर्टंट मित्रांनो. ऑप्शन क्रमांक 3 म्हणजे महसूल मंत्री म्हणून निवड झालेली आहे. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 5 मित्रांनो, भारतात होणाऱ्या पहिल्या खो खो वर्ल्ड कपसाठी ब्रँड अँबॅसेडर म्हणून कोणाची निवड करण्यात आलेली आहे? भारतात होणाऱ्या पहिल्या खो खो वर्ल्ड कपसाठी ब्रँड अँबॅसेडर म्हणून कोणाची निवड करण्यात आलेली आहे? ऑप्शन क्रमांक 3 म्हणजे सलमान खान यांची निवड करण्यात आलेली आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 6 मित्रांनो, भारतीय रेल्वेने कोणाच्या सहकार्याने देशातील पहिला हायपरलूप रेल्वे चाचणीचा ट्रॅक तयार केलेला आहे? भारतीय रेल्वेने कोणाच्या सहकार्याने देशातील पहिला हायपरलूप रेल्वे चाचणीचा ट्रॅक तयार केलेला आहे? ऑप्शन क्रमांक 2 म्हणजे ITT Madras याच्या सहकार्याने हायपरलूप हा लूप रेल्वे चाचणीचा ट्रॅक तयार केलेला आहे. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 7 मित्रांनो, राष्ट्रीय किसान दिन कधी साजरा करण्यात येतो? राष्ट्रीय किसान दिन कधी साजरा करण्यात येतो? ऑप्शन क्रमांक 1 म्हणजे 23 डिसेंबर या दिवशी राष्ट्रीय किसान दिन साजरा करण्यात येतो. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 8 मित्रांनो, महाराष्ट्राचे नवीन सहकार मंत्री कोण आहेत? महाराष्ट्राचे नवीन सहकार मंत्री कोण आहेत?
ऑप्शन क्रमांक 3 म्हणजे बाबासाहेब पाटील हे काय तर महाराष्ट्राचे नवीन सहकार मंत्री आहेत. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 9 मित्रांनो, पहिले राज्यस्तरीय शासकीय अधिकारी मराठी संमेलन कोठे आयोजित करण्यात आले आहे? पहिले राज्यस्तरीय शासकीय अधिकारी मराठी संमेलन कोठे आयोजित करण्यात आले आहे? ऑप्शन क्रमांक 3 म्हणजे पुणे या ठिकाणी करण्यात आलेले आहे. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 10 मित्रांनो, बौद्ध वारसा स्थळांच्या संरक्षण आणि संवर्धनासाठी कोणत्या राज्य सरकारने थायलंडसोबत करार केलेला आहे? बौद्ध वारसा स्थळांच्या संरक्षण आणि संवर्धनासाठी कोणत्या राज्य सरकारने थायलंडसोबत करार केलेला आहे? प्रश्न खूप इम्पॉर्टंट मित्रांनो. ऑप्शन क्रमांक 2 म्हणजे गुजरात राज्याने थायलंडसोबत हा करार केलेला आहे. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 11 मित्रांनो, महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्याकडे अर्थ आणि कोणत्या मंत्रालयाचा कारभार देण्यात आलेला आहे? महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्याकडे अर्थ आणि कोणत्या मंत्रालयाचा कारभार देण्यात आलेला आहे? ऑप्शन क्रमांक 2 म्हणजे राज्य उत्पादन शुल्क हा काय आहे, हा पण म्हणजे कारभार देण्यात आलेला आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 12 मित्रांनो, सुधीर रसाळ यांना कोणत्या भाषेसाठी साहित्य अकादमी पुरस्कार हा 2024 जाहीर झालेला आहे? सुधीर रसाळ यांना कोणत्या भाषेसाठी साहित्य अकादमी पुरस्कार हा 2024ला जाहीर झालेला आहे? ऑप्शन क्रमांक 4 म्हणजे मराठी साहित्यासाठी. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 13 मित्रांनो, बौद्ध वारसा स्थळांच्या संरक्षण आणि संवर्धनासाठी गुजरात राज्य सरकारने कोणत्या देशासोबत करार केलेला आहे? बौद्ध वारसा स्थळांच्या संरक्षण आणि संवर्धनासाठी गुजरात राज्य सरकारने कोणत्या देशासोबत हा करार केलेला आहे? ऑप्शन क्रमांक 2 म्हणजे थायलंड देशासोबत हा करार केलेला आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 14 मित्रांनो, 1 जानेवारी 2025 पासून मध्य प्रदेशातील कोणत्या शहरात भिकाऱ्यांना शिक्षा देणे गुन्हा ठरणार आहे? 1 जानेवारी 2025 पासून मध्य प्रदेश कोणत्या शहरामध्ये भिकाऱ्यांना शिक्षा देणे हा गुन्हा ठरणार आहे? सॉरी, भिक्षा देणे हा गुन्हा ठरणार आहे. प्रश्न खूप इम्पॉर्टंट मित्रांनो. ऑप्शन क्रमांक 1 म्हणजे इंदूर हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 15 मित्रांनो, एक देश एक निवडणूकसाठी स्थापन करण्यात आलेल्या समितीचे अध्यक्ष कोण होते? एक देश एक निवडणूक साठी स्थापन करण्यात आलेल्या समितीचे अध्यक्ष कोण होते? प्रश्न हा पण खूप इम्पॉर्टंट मित्रांनो. ऑप्शन क्रमांक 4 म्हणजे रामनाथ कोविंद हे आपले योग्य आन्सर होईल.
प्रश्न क्रमांक 16 मित्रांनो, विश्व पॅरा ॲथलेटिक्स चॅम्पियनशिप 2025चे आयोजन कोणत्या देशात करण्यात येणार आहे? विश्व पॅरा ॲथलेटिक्स चॅम्पियनशिप 2025चे आयोजन कोणत्या देशात करण्यात येणार आहे? हा पण प्रश्न खूप इम्पॉर्टंट मित्रांनो. ऑप्शन क्रमांक 4 म्हणजे भारत देशामध्ये करण्यात येणार आहे. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 17 मित्रांनो, अभिनेता सलमान खान यांच्या कोणत्या खेळाच्या वर्ल्ड कपसाठी ब्रँड अँबॅसेडर म्हणून निवड करण्यात आलेली आहे? अभिनेता सलमान खान यांची कोणत्या खेळाच्या वर्ल्ड कपसाठी ब्रँड अँबॅसेडर म्हणून निवड करण्यात आलेली आहे? ऑप्शन क्रमांक 2 म्हणजे खो खो हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 18 मित्रांनो, सशस्त्र सीमा बलाचा स्थापन दिन कधी साजरा करण्यात आलेला आहे? सशस्त्र सीमा बलाचा स्थापन दिन कधी साजरा करण्यात आलेला आहे? ऑप्शन क्रमांक 1 म्हणजे 20 डिसेंबर या दिवशी सशस्त्र सीमा बलाचा स्थापन दिन साजरा करण्यात आलेला आहे. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 19 मित्रांनो, कोणत्या राज्याचे माजी मुख्यमंत्री ओमप्रकाश चौटाला यांचे निधन झाले आहे? कोणत्या राज्याचे माजी मुख्यमंत्री ओमप्रकाश चौटाला यांचे निधन झालेले आहे? हा पण प्रश्न खूप इम्पॉर्टंट मित्रांनो. ऑप्शन क्रमांक 3 म्हणजे हरियाणा हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 20 मित्रांनो, कोणत्या देशाने 19 वर्षाखालील महिला आशियाई चषक T20 स्पर्धेचे विजेतेपद पटकावलेले आहे? कोणत्या देशाने 19 वर्षाखालील महिला आशियाई चषक T20 स्पर्धेचे विजेतेपद पटकावलेले आहे? प्रश्न खूप इम्पॉर्टंट मित्रांनो. ऑप्शन क्रमांक 1 म्हणजे भारत देशाने पटकावलेले आहे. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 21 मित्रांनो, गेल्या किती वर्षात कुवेत देशाचा दौरा करणारे नरेंद्र मोदी हे भारताचे पहिले पंतप्रधान ठरले आहेत? गेल्या किती वर्षात कुवेत देशाचा दौरा करणारे नरेंद्र मोदी हे भारताचे पहिले पंतप्रधान ठरलेले आहेत? ऑप्शन क्रमांक 2 म्हणजे 43 वर्षानंतर हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 22 मित्रांनो, GST परिषदेची 55वी बैठक कोणत्या राज्यातील जैसलमेर येथे पार पडलेली आहे? GST परिषदेची 55वी बैठक कोणत्या राज्यातील जैसलमेर येथे पार पडलेली आहे? ऑप्शन क्रमांक 1 म्हणजे राजस्थान या राज्यामध्ये पार पडलेली आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 23 मित्रांनो, ईशान्य परिषदेचे 72वे अधिवेशन कोठे आयोजित करण्यात आले आहे? ईशान्य परिषदेचे 72वे अधिवेशन कोठे आयोजित करण्यात आलेले आहे?
ऑप्शन क्रमांक 4 म्हणजे आगरतला या ठिकाणी ईशान्य परिषदेचे म्हणजे 72वे अधिवेशन आगरतला या ठिकाणी पार पडलेले आहे. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 24 मित्रांनो, कोणत्या देशाला नेमबाजी ज्युनियर विश्वचषक 2025चे यजमानपद देण्यात आले आहे? कोणत्या देशाला नेमबाजी ज्युनियर विश्वचषक 2025चे यजमानपद देण्यात आलेले आहे? ऑप्शन क्रमांक 4 म्हणजे भारत देशाला देण्यात आलेले आहे. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 25 मित्रांनो, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना कोणत्या ठिकाणी महाकुंभमेळ्यासाठी कलश स्थापन केलेला आहे? पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी कोणत्या ठिकाणी महाकुंभमेळ्यासाठी कलश स्थापन केलेला आहे? ऑप्शन क्रमांक 3 म्हणजे प्रयागराज या ठिकाणी कलश स्थापन केलेला आहे. हे आपले योग्य आन्सर होईल. असे होते मित्रांनो आपले 25 प्रश्न अत्यंत महत्त्वाचे, वारंवार परीक्षेला तुम्हाला विचारले जाणारे. तुम्हाला जर व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.